एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती. लग्नाला काही वर्ष झालेले होते, पण मात्र लग्नाला काही वर्ष होऊन सुद्धा त्या महिलेला मूलबाळ होत नसल्यामुळं ती मोठ्या प्रमाणात परेशान झालेली होती. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं, म्हणून ती सोशल मीडियावर त्या संदर्भात काही माहिती मिळून घेत होती की कुठं आपल्याला काही माहिती मिळते का लेकरूबाळ होण्यासाठी, म्हणून ती त्यासाठी प्रयत्न करत होती. मग हे सगळं करत असताना तिची ओळख दोन लोकांसोबत होती. आता ज्या दोन व्यक्तींबरोबर या महिलेची ओळख होते ते दोघंजण नवरा बायको असतात, नवरा बायकोचं जोडपं असतं. म्हणून त्या नवरा बायकोच्या जोडप्यावर ही विवाहित महिला अगदी विश्वास ठेवते आणि विश्वास ठेवून त्यांच्यासोबत आळंदीला सुद्धा जाते. आणि आळंदीला गेल्यानंतर ते दोघं नवरा बायकोचं जोडपं या महिलेला एका ठिकाणी जेवण करायला नेतात आणि जेवण करायला नेल्यानंतर त्या महिलेच्या जेवणामध्ये गुंगीचं औषध टाकतात आणि गुंगीचं औषध टाकल्यानंतर त्या महिलेला गुंग येते, तिची शुद्ध हरपते आणि मग त्या महिलेला घेऊन तो जो नवरा आहे, तो जो जोडप्यामधला नवरा आहे तो आणि त्याचा अजून एक साथीदार दोघंजणं जवळच्या एका लॉजवर घेऊन जातात आणि लॉजवर घेऊन गेल्यानंतर रूमचं दार लावतात आणि त्या विवाहित महिलेसोबत दोन पुरुष एकाच वेळी नको ते कृत्य करतात आणि घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे याला सुरुवात होते ती म्हणजे अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि अकोला जिल्ह्यातल्या बार्शी टाकळी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे. आता लग्नाला काही वर्ष झाले होते, पण मात्र लग्नाला काही वर्ष होऊनसुद्धा त्या महिलेला मूलबाळ होत नसल्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणाहून ती वेगवेगळ्या पद्धतीची माहिती मिळवत होती. पण मात्र काही जण खरं सांगत होते, काही जण खोटं सांगत होते. मग नेमका कोणावर विश्वास ठेवा, काय काय करावा, असे वेगवेगळे प्रयत्न ती महिला करत होती. पण मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या विवाहित महिलेची ओळख बुलढाणा जिल्ह्यातल्या नागेश आणि ज्योती नावाच्या नवरा बायकोच्या जोडप्यासोबत झाली. आता सोशल मीडियावर ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. मग यांचं बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात वाढलं. मग बोलणं चालणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की ते नवरा बायकोचं जोडपं त्या महिलेला सल्ले देऊ लागलं, समजून सांगू लागलं की जर तुला मूलबाळ होऊ द्यायचं असेल तर तुला काही देवाधर्माचे नवसं करावं लागतील आणि त्या ठिकाणी जाऊन ते नवसंसुद्धा फेडावे लागतील. मग ती म्हणे ठीक आहे, मूलबाळ होत असेल तर मी काहीसुद्धा करायला तयार आहे आणि तुम्ही जे नवस सांगाल ते सुद्धा करायला तयार आहे. मग आता या नागेश आणि ज्योतीनं त्या विवाहित महिलेला सांगितलं की बुलढाणा जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील आसरा देवीचं एक ठिकाण आहे, मंदिर आहे आणि त्या ठिकाणी त्या महिलेला नवस करावा लागेल आणि त्या ठिकाणी जावं लागेल. मग त्या नवरा बायकोच्या जोडप्याचं ऐकून ही महिला त्यांच्या नादी लागली आणि त्या ठिकाणी जाऊन तिनं नवससुद्धा केला. मग आता एक नवस केल्यानंतर त्या महिलेला सांगितलं की तुला दुसरासुद्धा एक नवस करावा लागेल. आता या नवरा बायकोच्या जोडप्याच्या लक्षात आलं होतं नागेशच्या आणि ज्योतीच्या की ती महिला आपलं सगळं काही ऐकते, ती आपल्या जाळ्यात फसली आहे म्हणून. मग यांनी तिला सांगितलं की आता पहिला नवस तुझा झाला, आता दुसरा नवस तुला आळंदीला करावं लागेल आणि त्यासाठी आळंदीला सुद्धा जावं लागेल. ती म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, कारण की त्या महिलेचा विश्वास यांच्यावर पटला होता आणि यांनासुद्धा ती आपल्या जाळ्यात आली आहे याची खात्री पटली होती. मग त्या महिलेला घेऊन ते थेट आळंदीला गेले आणि आळंदीला गेल्यानंतर त्या ठिकाणी एका ठिकाणी सुद्धा राहिले. मग त्या ठिकाणी राहिल्यानंतर त्या महिलेला या दोघा जणांनी जेवणाच्या माध्यमातून गुंगीचं औषध दिलं आणि गुंगीचं औषध दिल्यानंतर ती महिलेला गुंग आली, तिची शुद्ध हरवली आणि शुद्ध हरवल्यानंतर त्या नागेशनं आणि अन्य एका साथीदारांना त्या महिलेला लॉजवर नेलं आणि लॉजवर रूममध्ये नेऊन त्या महिलेसोबत नको ते कृत्य केलं. आता ती शुद्धीवर आल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार त्या महिलेच्या लक्षात आला की तिच्यासोबत नेमकं काय घडलंय, कशा पद्धतीनं घडलंय हे तिच्या लक्षात आलं, कारण की तिच्या अंगावर कपडे त्या पद्धतीनं नव्हते. म्हणून तिनं तात्काळ त्या ठिकाणी त्या दोघा जणांची विचारपूस केली, कुठं गेले काय गेले, ते तिच्यासोबत होते. तर त्यांनी काही झालं नाही, असं नाही तसं नाही म्हणून त्या महिलेला उडवडवीची उत्तरं दिली, कारण की तिनं घडलेला संपूर्ण प्रकार त्या दोघा जणांना विचारला होता. तेच म्हणे तो असं झालं तसं झालं, त्यांनी उडवडीची उत्तरं दिली, त्या महिलेला सोबत घेतलं आणि पुण्याला नेलं. आता पुण्याला नेल्यानंतर एका ठिकाणी आत्ता चहा पिऊन येऊ म्हणून त्या महिलेला थांबवलं आणि त्या ठिकाणाहून जे पसार झाले, फरार झाले, कुठं गेले काय त्याचा तपासच लागला नाही आणि त्या महिलेला पुण्यालाच सोडून दिलं. आता त्या महिलेला काय करावं काय नाही समजत नव्हतं. तिनं थेट अकोल्याची बस पकडली आणि अकोल्याहून ती थेट बार्शी टाकळी पोलीस ठाण्यामध्ये गेली आणि पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला, तिच्यासोबत अशा अशा पद्धतीनं घडलं आहे म्हणून. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या महिलेच्या तक्रारीवरून त्या दोन नवरा बायकोच्या जोडप्याविरोधात गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जात आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. आता त्या महिलेची ओळख त्यांच्यासोबत सोशल मीडियावर झाली होती आणि सोशल मीडियावर एवढी ओळख झाली, एवढा विश्वास त्या महिलेवर ते ठेवला की तिच्यासोबत कशा पद्धतीनं घडलं आहे हे तुम्हाला या ठिकाणी समजलं असेल. आता कोणावर विश्वास ठेवावा का नाही असा प्रश्न ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर लक्षात येतो. पण मात्र ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.